आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, त्यासोबतच राज्य शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ महत्त्वाची माहिती देणारा आहे. एकोणवीस जून दोन हजार चोवीस हे पत्र महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या मागण्यासंदर्भात माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी जी बैठक झाली होती त्या बैठकीचं इतिवृत्त सांगणार आहे. या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा झाली. उदाहरणार्थ सुधारित पेन्शन योजना, त्याच्यानंतर विविध प्रकारची राज्यामध्ये असणारी पदं, रिक्त पदं, सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करावं जे पंचवीस राज्यामध्ये पूर्वीपासूनच आहे. याशिवाय सेवानिवृत्ती अथवा मृत्यू उपदानाची अर्थात ग्रॅज्युएटीची रक्कम चौदा लाखाहून वीस लाख करावी, अशा एक नव्हे तर अनेक विषयांवर या सगळ्या संदर्भात महत्त्वाची चर्चा झालेली आहे. ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या पत्राचा मुख्य विषय आहे महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या मागण्यांबाबत माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी आयोजित बैठकीचं इतिवृत्त. आणि हे इतिवृत्त आपल्याला या ठिकाणी जे सन्माननीय अपर मुख्य सचिव विविध खात्यांचे जे दिसत आहे, याशिवाय प्रधान सचिव आहेत आणि अध्यक्ष आहेत, या सर्वांना पाठवलेलं हे महत्त्वाचं पत्र आहे. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ यांच्या विविध मागण्यांबाबत माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त विचार विनिमय समितीची बैठक सोमवार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस ला आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीची इतिवृत्त पुढील आवश्यक त्या कार्यवाहीस्तव सोबत जोडण्यात येत आहे, असं माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. आता आहे तो महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे संयुक्त विचार विनिमय समितीच्या बैठकीमध्ये नेमके कोणते विषय चर्चेला गेले आणि त्या अनुषंगाने माननीय मुख्य सचिव साहेबांनी कोणते निर्देश दिलेले आहेत ते.
पहिला मुद्दा होता मागण्याच्या संदर्भातला अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचविलेल्या बाबींचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करावी. आणि या संदर्भात माननीय मुख्य सचिव साहेबांनी कोणते निर्देश दिले ते पहा. कार्यवाही सुरू आहे आणि त्या अनुषंगाने विभाग कोणता तर अतिरिक्त मुख्य सचिव वित्त विभाग अशा प्रकारचा तो विभाग आहे. राज्यातील विविध खात्यांमध्ये मिळून रिक्त असलेली सुमारे तीन लाख पदे प्राधान्याने भरून बेरोजगार युवकांना शासन सेवेची संधी उपलब्ध करून द्यावी, संबंधित विभागाकडून कार्यवाही सुरू आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. शासन शुद्धीपत्रक दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सुधारणा करून राज्य शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या अर्थात दहा, वीस, तीस वर्षांच्या संदर्भात सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतन श्रेणी एस वीस म्हणजेच पी बी तीन रुपये पाच हजार चारशेची मर्यादा काढून निवड सूची तयार करून फक्त पंचवीस टक्के पदांना न देता केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसरा व तिसरा पदोन्नतीच्या पदाचा लाभ द्यावा. या संदर्भात म्हटलेलं आहे की तपासून कार्यवाही करण्यात येईल. पुढचा मुद्दा होता तो सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भातला. सेवानिवृत्तीचं वय केंद्र व अन्य पंचवीस राज्यांप्रमाणे साठ वर्षे करावे. या संदर्भात असं म्हटलेलं आहे की सदर विषय माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावर निर्णयास्तव सादर असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांची कौटुंबिक व आरोग्यविषयक हेळसांड थांबवण्यासाठी पदोन्नतीच्या बाबतीत महसूल विभाग वाटप अधिनियम दोन हजार एकवीसच्या अधिसूचना लागू करू नये. तसेच सद्यस्थितीत सदर अधिनियमांचा फेरआढावा घेऊन सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा त्याची वस्तुनिष्ठ उपयुक्तता तपासण्यात यावी. सर्व महसुली विभागात पद भरती होणे आवश्यक आहे. यास्तव सदर प्रकरणी सुधारणा आवश्यक असल्यास महासंघाने पर्याय सुचवावे. सेवानिवृत्ती अथवा मृत्यू उपदानाची ग्रॅज्युएटीची सध्याची रुपये चौदा लाख ही कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर रुपये वीस लाख इतकी करावी. कार्यवाही सुरू आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. वित्त व लेखा सेवा प्रवेश नियम तेरा सप्टेंबर दोन हजार बारा मध्ये निश्चित विभागीय परीक्षा घोषित केलेली नसतानाही ती पदोन्नतीपूर्वी उत्तीर्ण करण्याबाबत आडमुठे धोरण आणि सामान्य प्रशासन विभागाच्या नियमानुसार सेवा ज्येष्ठता याद्या सुधारित कराव्यात. माननीय प्रधान सचिव लेखा व कोषागारे यांच्या समवेत बैठक घ्यावी असं या ठिकाणी सुचवलेलं आहे. पदोन्नतीस पात्र अधिकाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ विहित वेळेत मिळण्यासाठी विविध प्रशासकीय विभागातील रखडलेल्या पदोन्नती प्रक्रिया त्वरेने पूर्ण कराव्यात.
सर्व प्रशासकीय विभागांना विहित कालमर्यादेत कार्यवाही करावी. मानव निलंबनाबाबत प्रशासनिक विभाग प्रमुखांची मंजुरी घेण्याबाबत अनिवार्य तरतुदींचे पालन करण्यासंबंधीच्या स्पष्ट सूचना सर्व विभागांना देण्यात याव्या. मानव निलंबनाच्या संदर्भात कार्यालय प्रमुखास अधिकार देण्याबाबतच्या प्रस्तावाची तपासणी करण्यात यावी. महिला अधिकाऱ्यांना कार्यालयाच्या ठिकाणी सुयोग्य सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत स्वतंत्र बैठकीद्वारे माननीय सचिव महिला व बालकल्याण विभाग यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार तातडीने अंमलबजावणी करण्याच्या सूचना व्हाव्यात. विश्रामगृह, निवासस्थान व स्वच्छतागृह च्या सोयी सुविधा प्राधान्याने उपलब्ध करून देण्यात याव्या. राज्य शासकीय कर्मचारी गटविमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या गटविमा हप्त्यांमध्ये तसेच विमा रकमेमध्ये सातव्या वेतन आयोगाशी सुसंगत सुधारणा करावी, प्रस्ताव तपासून सादर करावा असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. राज्य शासकीय कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करावी. सर्व अधिकारी अथवा कर्मचारी यांचा सदर योजनेत समावेश असून योजनेच्या लाभासाठी आभा कार्ड उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक कार्यवाही करण्यात यावी. निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी पंधरा वर्षाऐवजी बारा वर्ष व्हावा. केंद्र शासनाच्या धर्तीवर कार्यवाही करण्यात येईल. अधिकाऱ्यांच्या पाल्यांना अनुकंपा भरती सुविधेचा संबंधित प्रशासकीय विभागांनी नियमित आढावा घेऊन त्याबाबतची अंमलबजावणी काटेकोरपणे करावी. सर्व प्रशासकीय विभागांनी वेळोवेळी आढावा घेण्यात यावा. दोन हजार सोळा पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांना केंद्राप्रमाणे प्रथम वेतन निश्चिती करून नंतर सातव्या वेतन आयोगामध्ये त्यांचे फिक्सेशन करणे, सदर मागणी मान्य करणे शक्य नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. बक्षी समिती खंड दोन मधील वेतन निश्चितीमध्ये सुधारणा करणे, आवश्यकतेनुसार तपासून सादर करणे. प्रशंसनीय कामाबद्दल आगाऊ वेतनवाढ देण्याविषयी वर्ष दोन हजार सहा ते दोन हजार आठ या कालावधीतील आदेशांची अंमलबजावणी करताना संबंधितांची सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन निश्चिती व्हावी. सदर प्रकरणी माननीय न्यायालयाच्या निकालानुसार कार्यवाही करण्यात आली असल्यामुळे यामध्ये सुधारणा करणे शक्य नाही. वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित व्यवसायरोध भत्ता मिळावा, कार्यवाही सुरू आहे असं म्हटलेलं आहे.
तांत्रिक शिक्षण विभागाच्या पदोन्नतीतील अन्यायकारक तरतुदी दिनांक तीन जून दोन हजार बावीसच्या प्रशिक्षणाबाबतचा शासन निर्णय तसेच रजा रोखीकरण आदीबाबतच्या त्रुटी तातडीने दूर कराव्या. सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. अधिकारी महासंघाच्या कल्याण केंद्र बांधकामासाठी शासन निधी वितरणासाठी महासंघाचा हिस्सा जमा करण्याची असलेली अट शिथिल करण्याबाबत संबंधित शासन निर्णयात सुयोग्य बदल करावा. स्वतंत्रपणे चर्चा करण्यात यावी. राज्य वस्तू व सेवा कर विभागाच्या पुनर्रचनेबाबत फेर आढावा घेऊन माननीय अगरवाल समितीच्या अहवालाच्या अनुषंगाने अधिकाऱ्यांबरोबरच त्यांना सहाय्यभूत कर्मचारी संख्येत वाढीबाबत निर्णय व्हावा, तसेच पुनर्रचना होत असताना रखडलेली पदोन्नती व नियमित प्रशासकीय विनंती बदल्या यांचा देखील सममर्यादेत होण्याबाबत सुसंगतपणे विचार व्हावा. विभाग स्तरावर कार्यवाही अपेक्षित आहे. आणि शेवटचा मुद्दा होता दिनांक तीन दोन दोन हजार तेवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार पी बी दोन मधील नऊ हजार तीनशे वेतन श्रेणीऐवजी दहा हजार शंभर वेतन श्रेणी पदोन्नतीधारक व सरळ सेवा धारकांना सुधारित वेतन बदलाबाबत निर्णय झाला, परंतु कालबद्ध पदोन्नतीधारकांना याचा लाभ देण्यात आलेला नाही, त्याचा समावेश व्हावा. या संदर्भात असं म्हटलेलं आहे की तपासून कार्यवाही करण्यात यावी. असे अत्यंत महत्त्वाचे विषय या ठिकाणी प्रामुख्याने चर्चेला गेलेले आहे. असा या सगळ्या संदर्भात आपल्याला नेमकं काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. पुनश्च माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.